या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर जाण्यासाठी 7 सदस्य नॉमिनेट झालेले होते आणि त्यातलेच बॉटमचे 3 सदस्य कोण आहेत त्यांच्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत आणि 110% कोण घराच्या बाहेर जाणार आहे ते देखील सांगायचा प्रयत्न करणार आहोत. कारण की जो सदस्य घराच्या बाहेर जाणार आहे ना त्याला स्वतःला असं वाटायला लागलेलं आहे आता की माझा गेम संपलेला आहे, मी इथून पुढं कितीही काही केलं तरी मी आता या आठवड्यात वाचू शकत नाही आणि ती सिच्युएशन आलेली आहे आपल्या घनश्याम दरोडेवर. कारण की ज्या पद्धतीने तो आजच्या एपिसोडमध्ये दिसला, तो ज्या पद्धतीने हातपाय मारायचा प्रयत्न करतोय, जो काय करायच्या गोष्टी करतोय ना, ते कुठं ना कुठेतरी असं दिसतंय की तो पूर्णपणे डिमोटिवेट झालेला आहे आणि त्याला काहीही कळत नाही आता की काय करून काय नाही. आजच्या एपिसोडमध्ये देखील तो तिकडे जेवत नव्हता, शांत बसलेला होता, कुठे त्याचं मत मांडत नव्हता, गपचूप आपल्या कोपऱ्यामध्ये बसलेला होता. या प्रकारच्या गोष्टी त्यांनी केल्या आणि त्याला जाणवलेलं आहे की आता या आठवड्यामध्ये आपण बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाणार आहोत. आणि स्पष्टपणे महाराष्ट्रातल्या जनतेचं देखील तेच मत आहे की घनश्यामला काहीही करा पण बिग बॉसच्या घराच्या बाहेर काढा. आणि हेच होतं मित्रांनो. बॉटम 3 मध्ये कोण होते तुम्हाला परत एकदा सांगतो की बॉटममध्ये होता घनश्याम, त्यानंतर होता नंतर त्याच्यावर आपला अरबाज, त्यानंतर आर्या. आणि ह्यामुळे सगळ्यात जास्त जर कोणाचा धोका आहे घराच्या बाहेर जाण्याचा आणि त्या सदस्याला देखील कळालेला आहे तो आहे घनश्याम दरोडे. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.